राज्यात थंडीच्या कडाक्यात हवामानानं कूस बदलली असून 7 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. तीव्र वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे जानेवारीत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वपूर्णच्या बातम्या आलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तसेच तुमचा जिल्हा देखील कोणता आहे ते देखील कमेंट नक्की करा. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. पावसामुळे पंजाबमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शुक्रवारी पंजाबच्या बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. यामुळे रब्बी पिकातील गहू पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले ओलावा मिळालेला आहे. अहिल्यानगरमध्ये बटाट्यांची चांगली आवक आलेली आहे. दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट झालेली आहे. काही भागात काढणी देखील अजून सुरूच आहे. जिल्ह्यातील बहुतांश भागात बटाटा काढणीला सुरुवात झालेली आहे. यंदा पावसामुळे लागवड उशिरा झाल्याने व एकाच वेळी काढणी होत असल्यामुळे दरवर्षीच्या तुलनेत मात्र प्रति किलोला 4 ते 5 रुपयांची कमी भाव मिळालेला शेतकरी सांगत आहेत. अगाप मृग केळी लागवडीची तयारी सुरू झालेली आहे. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. ओडिसाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार झालेला आहे. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबविण्यासाठी ओडिसा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपयांचा खर्चाचा करार केलेला आहे. खानदेशात पपईचे दर स्थिर आहेत. कमी दरांमुळे शेतकरी नाराज झालेले आहे. दलालांवर आरोप देखील झालेले आहेत. तर खानदेशात पपईचे दर मात्र 12 ते 14 रुपये प्रति किलो असं स्थिरच आहेत. अहिल्यानगरमध्ये कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ झालेली आहे. लाल कांदा काढणीचा परिणाम झालेला आहे. काही दिवसापासून दर देखील स्थिर आहेत. कांद्याला मिळत असलेला प्रति क्विंटल दर असा आहे. 1 नंबर कांदा असेल तर 1500 ते 1900 रुपये, 2 नंबर कांदा 1000 ते 1500 रुपये, 3 नंबर कांदा 500 ते 1000 रुपये, तसेच 4 नंबर कांदा 200 ते 500 रुपये प्रति क्विंटल असा दर आलेला आहे. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी मिळालेली आहे. 1 लाख टनाचे उद्दिष्ट महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज आहे. ढगाळ हवामानाचा पिकांना फटका बसलेला आहे. कृषी विभाग बांधावर आलेला आहे. कांदा, गहू प्रमुख पिकांवर बुरशीजन्य रोगाचा धोका वाढलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात शेळी ठार, नागरिक भयभीत झालेले आहेत. पाटस दौंड तालुक्यातील परिस्थिती.
कढीपत्त्याची फोडणी महाग. कढीपत्त्याचे दर 150 रुपये प्रति किलो झालेले आहेत. घाऊक बाजारात 120 रुपये तर किरकोळ बाजाराच्या दरात 150 रुपये प्रति किलो. सोयगाव तालुक्यात अज्ञातांकडून गंजीला आग, 90 क्विंटल मका जळून खाक झालेली आहे. कोल्हापुरात अवैध गावठी पिस्तूल विक्रीसाठी आले, पोलिसांच्या जाळ्यात अलगद सापडले. दोघांना अटक, 14 जिवंत राऊंड, 2 मॅगझिन जप्त, तसेच 2.75 लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. नमोचे आतापर्यंत 670 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले आहेत. अवकाळी पाऊस तसेच गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी पडलेली आहेत. जळगाव जिल्ह्यात बहरात आलेली शेती मातीमोल झालेली आहे. चाळीसगाव, पाचोरा, भडगावात अवकाळीच्या सरी. एरंडोलला अवकाळीचा तडाखा, पिके आडवी पडून मातीमोल झालेली आहेत. दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकताय. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिकांमध्ये रोगांच्या विळख्यात, उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. पिके वाचविण्यासाठी महागडी औषधं फवारण्याचा आटापिटा. ढगाळ हवामानामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतेत आलेला आहे. युरिया खतांचा तुटवडा, शेतकरी त्रस्त झालेले आहेत. 266 रुपयांचा युरियाच्या एका गोणीसाठी शेतकऱ्यांकडून उकळले जातात 400 रुपये. भारताचा युरोपसोबत महाकरार, मदर ऑफ ऑल डील्सने अमेरिकेच्या टॅरिफला उत्तर दिलेलं आहे. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजपासून हळदीचे सौदे सुरू झालेले आहेत. किसान सभेचे लाल वादळ मुंबईच्या वेशीवर दाखल झालेले आहे. केंद्र सरकारने कृषी कायदे रद्द करा, कांद्याला भाव द्या, जुनी पेन्शन लागू करा. नाशिक येथील कुंभमेळा 2027 साठी मेगा प्लॅन, केंद्रीय अर्थसंकल्पातून मिळणार मोठा निधी. 742 गावांमधील टंचाई निवारणासाठी 27 कोटींची योजना. ठाण्यातील 5 तालुक्यांमध्ये पाणी टंचाईची समस्या गंभीर झालेली आहे. बाळापूरमध्ये अवैध वीट भट्ट्यांचे प्रदूषणाने मानवी आरोग्याला धोका. 3.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीस मान्यता मिळालेली आहे. राज्यात 3.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीस केंद्र सरकारने मंजुरी दिल्याची माहिती. येवला, नांदगावमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा, गव्हांसह कांदा, द्राक्ष पिकांचे नुकसान. ढगाळ हवामानामुळे रोगांची भीती देखील व्यक्त होत आहे. तांबेही खातय भाव, महिनाभरात दीडपट भाववाढ झालेली आहे. 700 ते 800 रुपये किलो भाव झालेला आहे तांब्याला.
चांदीच्या भावात 40,000ची वाढ झालेली आहे. ऐतिहासिक उच्चांकावर पोहोचलेली चांदी आपण स्क्रीनवरती बघू शकताय. अमेरिकेसह ड्रॅगनलाही बसणार फटका. 99%हून अधिक भारतीय उत्पादनांना युरोपमध्ये थेट झिरो ड्युटी प्रवेश मिळणार. राज्यातील ITIचे होणार आधुनिकीकरण. पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुण्यातील संस्थांचा कायापालट होणार. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. पावसामुळे पंजाबमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शुक्रवारी पंजाबच्या बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. यामुळे रब्बी पिकातील गहू पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले ओलावा मिळालेला आहे. अहिल्यानगरमध्ये बटाट्यांची चांगली आवक आलेली आहे. दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट झालेली आहे. काही भागात काढणी देखील अजून सुरूच आहे. जिल्ह्यातील बहुतांश भागात बटाटा काढणीला सुरुवात झालेली आहे. यंदा पावसामुळे लागवड उशिरा झाल्याने व एकाच वेळी काढणी होत असल्यामुळे दरवर्षीच्या तुलनेत मात्र प्रति किलोला 4 ते 5 रुपयांची कमी भाव मिळालेला शेतकरी सांगत आहेत. अगाप मृग केळी लागवडीची तयारी सुरू झालेली आहे. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. ओडिसाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार झालेला आहे. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबविण्यासाठी ओडिसा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपयांचा खर्चाचा करार केलेला आहे. खानदेशात पपईचे दर स्थिर आहेत. कमी दरांमुळे शेतकरी नाराज झालेले आहे. दलालांवर आरोप देखील झालेले आहेत. तर खानदेशात पपईचे दर मात्र 12 ते 14 रुपये प्रति किलो असं स्थिरच आहेत. अहिल्यानगरमध्ये कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ झालेली आहे. लाल कांदा काढणीचा परिणाम झालेला आहे. काही दिवसापासून दर देखील स्थिर आहेत. कांद्याला मिळत असलेला प्रति क्विंटल दर असा आहे. 1 नंबर कांदा असेल तर 1500 ते 1900 रुपये, 2 नंबर कांदा 1000 ते 1500 रुपये, 3 नंबर कांदा 500 ते 1000 रुपये, तसेच 4 नंबर कांदा 200 ते 500 रुपये प्रति क्विंटल असा दर आलेला आहे. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी मिळालेली आहे. 1 लाख टनाचे उद्दिष्ट महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज आहे. ढगाळ हवामानाचा पिकांना फटका बसलेला आहे. कृषी विभाग बांधावर आलेला आहे. कांदा, गहू प्रमुख पिकांवर बुरशीजन्य रोगाचा धोका वाढलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात शेळी ठार, नागरिक भयभीत झालेले आहेत. पाटस दौंड तालुक्यातील परिस्थिती. कढीपत्त्याची फोडणी महाग. कढीपत्त्याचे दर 150 रुपये प्रति किलो झालेले आहेत. घाऊक बाजारात 120 रुपये तर किरकोळ बाजाराच्या दरात 150 रुपये प्रति किलो. सोयगाव तालुक्यात अज्ञातांकडून गंजीला आग, 90 क्विंटल मका जळून खाक झालेली आहे.
कोल्हापुरात अवैध गावठी पिस्तूल विक्रीसाठी आले, पोलिसांच्या जाळ्यात अलगद सापडले. दोघांना अटक, 14 जिवंत राऊंड, 2 मॅगझिन जप्त, तसेच 2.75 लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. नमोचे आतापर्यंत 670 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले आहेत. अवकाळी पाऊस तसेच गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी पडलेली आहेत. जळगाव जिल्ह्यात बहरात आलेली शेती मातीमोल झालेली आहे. चाळीसगाव, पाचोरा, भडगावात अवकाळीच्या सरी. एरंडोलला अवकाळीचा तडाखा, पिके आडवी पडून मातीमोल झालेली आहेत. दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकताय. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिकांमध्ये रोगांच्या विळख्यात उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. पिके वाचविण्यासाठी महागडी औषधं फवारण्याचा आटापिटा. ढगाळ हवामानामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतेत आलेला आहे. युरिया खतांचा तुटवडा, शेतकरी त्रस्त झालेले आहेत. 266 रुपयांचा युरियाच्या एका गोणीसाठी शेतकऱ्यांकडून उकळले जातात 400 रुपये. भारताचा युरोपसोबत महाकरार, मदर ऑफ ऑल डील्सने अमेरिकेच्या टॅरिफला उत्तर दिलेलं आहे. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजपासून हळदीचे सौदे सुरू झालेले आहेत. किसान सभेचे लाल वादळ मुंबईच्या वेशीवर दाखल झालेले आहे. केंद्र सरकारने कृषी कायदे रद्द करा, कांद्याला भाव द्या, जुनी पेन्शन लागू करा. नाशिक येथील कुंभमेळा 2027 साठी मेगा प्लॅन, केंद्रीय अर्थसंकल्पातून मिळणार मोठा निधी. 742 गावांमधील टंचाई निवारणासाठी 27 कोटींची योजना. ठाण्यातील 5 तालुक्यांमध्ये पाणी टंचाईची समस्या गंभीर झालेली आहे. बाळापूरमध्ये अवैध वीट भट्ट्यांचे प्रदूषणाने मानवी आरोग्याला धोका. 3.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीस मान्यता मिळालेली आहे. राज्यात 3.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीस केंद्र सरकारने मंजुरी दिल्याची माहिती. येवला, नांदगावमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा, गव्हांसह कांदा, द्राक्ष पिकांचे नुकसान. ढगाळ हवामानामुळे रोगांची भीती देखील व्यक्त होत आहे. तांबेही खातंय भाव, महिनाभरात दीडपट भाववाढ झालेली आहे. 700 ते 800 रुपये किलो भाव झालेला आहे तांब्याला.
चांदीच्या भावात 40 हजारांची वाढ झालेली आहे. ऐतिहासिक उच्चांकावर पोहोचलेली चांदी आपण स्क्रीनवरती बघू शकताय. अमेरिकेसह ड्रॅगनलाही बसणार फटका. 99%हून अधिक भारतीय उत्पादनांना युरोपमध्ये थेट झिरो ड्युटी प्रवेश मिळणार. राज्यातील ITIचे होणार आधुनिकीकरण. पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुण्यातील संस्थांचा कायापालट होणार.